yawal शहरातील साठ वर्षीय वकिलास थेट ट्रेडिंगच्या प्लॅटफॉर्मवर गुंतवणुकीचे आमिष दाखवून व चांगले रिटर्न मिळतील असे सांगून त्यांची एक लाख दहा हजार रुपयामध्ये फसवणूक केली आहे. हा प्रकार दिनांक सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस ते सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान घडला. तेव्हा या प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात दिनांक तीस octomber गुरुवार रोजी रात्री अकरा वाजून सव्वीस मिनिटाला अज्ञात अंकिता शर्मा नावाच्या एका तरुणीविरुद्ध फसवणुकीचा gunha दाखल करण्यात आला आहे. बातमी आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला ऑन करा. yawal शहरात पंचवटी गांधी चौकात ॲडव्होकेट राजेश प्रभाकर गढे वय साठ वर्ष हे वकील राहतात. त्यांना एक अज्ञात महिला जिने तिचं नाव अंकिता शर्मा असे सांगितले आणि सदर वकिलांना सांगितले की ट्रेडिंग प्लॅटफॉर्ममध्ये तुम्ही गुंतवणूक करा, त्यातून तुम्हाला चांगले रिटर्न मिळतील आणि चांगले रिटर्न मी तुम्हाला मिळवून देईल असे आमिष तिने दाखवले आणि त्यांची एक लाख दहा हजार रुपयात फसवणूक केली. आपली फसवणूक झाल्याचे लक्षात आल्यानंतर राजेश गढे यांनी yawal पोलीस ठाण्यात अज्ञात महिला जी आपलं नाव अंकिता शर्मा सांगते तिच्याविरुद्ध फसवणुकीचा gunha दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक रंगनाथ धारबडे करीत आहे. yawal शहरातील एस एच खान चौकात भारत पेट शॉप सुरू झाले आहे. आपल्या घराच्या सौंदर्यात भर टाकणारे वेगवेगळ्या प्रकारचे मासे, फिश टँक, त्याचप्रमाणे विविध प्रकारचे बर्ड्स या ठिकाणी उपलब्ध आहेत. तेव्हा फिश टँक वेगवेगळ्या प्रकारच्या ॲक्वेरियम फिशेससाठी आजच भेट द्या भारत पेट शॉप yawal.